नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. डिकसळ ग्रामपंचायत हद्दीत सर्वे नंबर सोळा व चार इस्लामपूर भागातवर मुरुम टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. डिकसळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर सोळा व चार इस्लामपूर भागात परिसरातील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून अद्याप ग्रामपंचायतीकडून मुरुम टाकण्यात आलेले नाही. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामपंचायतकडे निवेदन देऊन तातडीने रस्त्यावर मुरुम टाकण्याची मागणी केली आहे. पावसाळ्यात खड्ड्यांमुळे रस्त्यावरून जाणे कठीण झाले असून प्रवाशांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला आहे. निवेदनात तातडीने काम हाती न घेतल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाने या प्रश्नाकडे दुर्लक्ष न करता त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
थांब इथंच.
वर समोर.
हं, केलं.
नमस्कार, मी नितीन गरड, संभाजीनगर डिकसळ येथील रहिवा कायम रहिवासी आहे. आम्हाला दरवर्षी गेल्या पाच वर्षापासून मी ग्रामपंचायत ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांना वेळोवेळी वारंवार तोंडी व लेखी सूचना देऊन देखील त्यांनी आणखीनही रस्ता बनवलेला नसल्यामुळे आम्हाला नागरिकांना व लहान मुलांना जाण्या येण्यास खूप अडचण निर्माण होत आहे. तरी मेहरबान साहेबांनी विनंती की आ- ह्या संभाजीनगर डिकसळमध्ये कच्चा साधा मुरुम तरी टाकण्यात यावा, ही विनंती. धन्यवाद.